पण आपल्या किचनमध्ये बनवतोय खमण, जो चण्याच्या डाळीपासून तयार होणार आहे. तर असा हा खमण कशा पद्धतीने तयार होतो ते आज आपण आपल्या किचनमध्ये बघणार आहोत. पण व्हिडिओ बघायच्या आधी जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता वेळ न दवडता पटकन हा खमण कशा पद्धतीने तयार केला जातो, चटपटीत असा हा खमण कशा पद्धतीने तयार केला जातो ते आपण बघणार आहोत. तर चला माझ्याबरोबर. जेवढा खमण करायचा तेवढी चण्याची डाळ मी 1 तासभर भिजवून घेतलेली. आता त्यामध्ये 1 वाटी मी दही टाकून हे मिक्सरला आपण मिश्रण वाटून घेणार आहोत. अतिशय स्मूथ असं मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण रात्रीच तयार करून ठेवणार आहोत, जेणेकरून हे पीठ आपल्याला रात्रभर बाहेरच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी ह्याचा आपण खमण बनवणार आहोत. सकाळ सकाळी मस्तपैकी खमणचा नाश्ता करणार आहोत. तर पीठ मस्त फॉर्मेट झालेलं आहे आणि आता ह्या पिठाचा आपण मस्तपैकी खमण बनवूया. चला आता आपलं पीठ रेडी आहे. त्यामध्ये 1 चम्मच भरून आलं लसणाची पेस्ट, अर्धा चम्मच हिरव्या मिरचीची पेस्ट, थोडीशी हळद आणि थोडासा आपण हिंग घालून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण चवीला मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्यामध्ये 1 डाव भरून मी तेलाचा घातलेला आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित फेटून घेतलेला आहे. आता अर्धा चमच इनोचा वापरला आहे, त्याच्यावर पाणी घालून परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित फेटून घ्या जोपर्यंत त्याचा कलर व्यवस्थित मस्त फेंट होत नाही तोपर्यंत. व्यवस्थित फेटून झाल्यानंतर ताटाला तेल लावा आणि हे सर्व मिश्रण ताटामध्ये ओतून व्यवस्थित एकसारखं करून घ्या. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. कढईमध्ये पाणी टाकून आधीच ती प्रीहीट करून घेतलेली. आता आपल्याला खमणला बरोबर 20 ते 25 मिनटं मस्तपैकी वाफवून घेतलेला आहे. सुरीच्या साहाय्याने आपण चेक करूया. बरोबर सुरी अगदी क्लीन निघालेली आहे, याचा अर्थ आपला खमण तयार झालेला आहे. चला मस्तपैकी खमण तयार झालेला आहे. आता ह्याला थोडा वेळ थंड होऊन देऊया. थंड झाल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित असं कडेने आधी सुरीच्या साहाय्याने सोडवून घेऊ. कडेने व्यवस्थित सोडवून झाल्यानंतर उलाटण्याच्या साहाय्याने संपूर्ण खमण व्यवस्थित असा आपण सोडवून घेणार आहोत. हा बघा, अशा पद्धतीने उलाटणं खमणच्या ताटाला लावायचा आणि व्यवस्थित असं सोडवून घ्यायचा. व्यवस्थित असं खमण सोडून झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे पीसेस तयार करायचे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने खमण मी काढून घेतलेला आहे आणि आता त्याचे छोटे छोटे पीसेस तयार करून घेणार आहे. आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. चला खमण तयार झालेला आहे, वड्यासुद्धा तयार करून झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला चटपटीत बनवण्यासाठी मस्तपैकी फोडणीची तयारी करून घेऊया. एका ताटामध्ये मी हा खमण काढून घेतलेला आहे. अतिशय सॉफ्ट आणि मस्त जाळी सुटलेली आहे ह्याला, बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर लागतो. आता आपण ह्याला फोडणीची तयारी करून घेऊ. कढईमध्ये तेल घातलं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे आणि राई टाकली. आता ती तडतडली, त्यामध्ये कढीपत्त्याची पानं तडतडून द्या. हिरव्या मिरच्या मध्ये चिरून टाका आणि मस्तपैकी त्यामध्ये थोडासा हिंगाचा वापर करा. मस्त वास येतो, सुवास येतो, खूपच भारी लागतं. 2 चम्मच भरून सफेद तिळाचा वापर करा आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरही वापरायला विसरू नका. मस्त ही फोडणी व्यवस्थित तडतडली चांगली की त्यामध्ये थोडंसं 2-3 चम्मच भरून साखर टाका आवडीनुसार आणि थोडंसं चवीला मीठ टाका. एक लिंबू पिळायला मात्र विसरू नका, कारण ही फोडणी चटपटीत गोड आंबट गोड अशी करायची आहे आपल्याला. एक लिंबू पिळून झालं आहे आणि आता ह्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे, छोटा ग्लास पाण्याचा टाकलेला आहे. ह्या फोडणीला मस्त उकळी येऊन द्या. अशी उकळी आली की आपण जो खमण तयार केलेला तो संपूर्ण खमण ह्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि इतकं त्याला परतवायचं आहे की त्यातलं पाणी सर्व तो खमण ऑब्झर्व करून घेईल, शोषून घेईल. अगदी ड्राय व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने मस्तपैकी चटपटीत असा खमण तयार होणार आहे. खमण आणि ढोकळ्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कसा तो मी तुम्हाला सांगते. ढोकळा हा चण्याच्या पिठाचा बनतो आणि खमण हा चण्याच्या डाळीपासून तयार करण्यात येतो. चवीला दोघांमध्ये डिफरन्सेस आहे, खूपच चवीचा फरक तुम्हाला जाणवेल. ढोकळ्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनेलवर अवेलेबल आहे, ती बघा आणि खमणसुद्धा करा. खरोखर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा.